अहिल्यानगरमध्ये जोरदार पावसाची हजेरी, जनजीवन विस्कळीत. शहरात आज सकाळपासूनच जोरदार पावसाने हजेरी लावली असून अनेक भागात रस्ते पाण्याने भरले आहेत. काही तासातच झालेल्या मुसळधार पावसामुळे वाहतुकीवर परिणाम झाला असून नागरिकांना दैनंदिन कामकाजात अडचणींचा सामना करावा लागतोय. सावेडी, नगर नाका, केडगाव, एम I D C आणि स्टेशन रोड परिसरात पाणी साचल्याने वाहने अडकल्याचे चित्र पाहायला मिळाले. नाले तुंबल्यामुळे घरांच्या परिसरातही पाणी घुसल्याच्या तक्रारी काही ठिकाणाहून मिळाल्या आहेत. दरम्यान हवामान विभागाने पुढील चोवीस तासांमध्ये अजून पावसाची शक्यता वर्तवली आहे.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.